नमस्कार मित्र हो, मी महेश नामदेव तिवाडे. प्रसिद्ध गझलकार कवी kusumagraj यांची माझ्या मराठी मातीचा लावा ललाटाचा टिळा ही कविता मी आपल्यासमोर सादर करत आहे. कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटाचा टिळा, हिच्या संगाने जागल्या दर्याखोऱ्यातील शिळा. हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, ज्याच्या दुर्दम धीराने केली मृत्यूवर मात, केली मृत्यूवर मात. नाही पसरला कर कधी मागावयास दान, स्वर्ण सिंहासनापुढे कधी लवली ना मान, कधी लवली ना मान. हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची द्वाही, हिच्या पुत्राच्या बाहूत आहे समतेची ग्वाही. माझ्या मराठी मातेला नका म्हणू हीन दीन, स्वर्गलोकाहून थोर मला हिचे महिमान. रत्नजडित अभंग ओवी अमृताची सखी, चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी. रसरंगात भिजला येथे शृंगाराचा स्वर, येथे अहंता द्रवली झाले वसुंधरेचे घर. माझ्या मराठी मातीचा नका करू अवमान, हिच्या दारिद्र्यात आहे भविष्याचे वरदान. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटाचा टिळा, हिच्या संगे जागतील माय देशातील शिळा, माय देशातील शिळा. मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.